नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की केंद्र सरकार पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्याच्या वितरणासाठी कटिबद्ध असून सतरावा हप्ता वितरित करण्यासाठी जोराने हालचाली देखील सुरू झाल्या आहेत. तसेच सध्या संपूर्ण देशामध्ये खरीप हंगामाच्या पेरणीला सुरुवात झाली असून केंद्रामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नव्याने स्थापित झालेल्या मोदी सरकारने या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना उपयोगी यावे यासाठी घवघवीत आर्थिक मदत करण्याचे देखील ठरवलेले आहे. ज्या अंतर्गत मोदीजींनी तिसऱ्यांदा शपथ ग्रहण केल्यानंतर पंतप्रधान पदाचा कार्यभार स्वीकारून देशामध्ये शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी भेट देखील जाहीर केलेली आहे. याच भेटीअंतर्गत आणि गिफ्ट अंतर्गत देशामधील शेतकऱ्यांना चांगलीच आर्थिक मदत देखील करण्यामध्ये येणार आहे. तर मग काय असेल ती भेट व पीएम किसानच्या हप्त्यासोबत तुम्हाला कोणत्या स्वरूपामध्ये घवघवीत आर्थिक मदत होऊ शकते, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग आजच्या अपडेटची हेडलाईन अशा प्रकारची आहे की तिसऱ्यांदा पंतप्रधान बनल्यानंतर मोदीजी शेतकऱ्यांना देणार आहेत मोठी भेट. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीमध्ये होणार आहे हा मोठा निर्णय. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की गेल्या काही दिवसापासून म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये निवडणुकीच्या निकालाची चर्चा पाहायला मिळत होती. चर्चेचे कारण असे की यावेळी भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत मिळाले नाहीये. बहुमतासाठी दोनशे बहात्तर खासदारांचे संख्याबळ लागत आहे. मात्र यावेळी भारतीय जनता पक्षाचे फक्त दोनशे चाळीस खासदार निवडून आले आहेत. अर्थातच भारतीय जनता पक्षाला यावेळी बहुमताचा आकडा देखील पार करता आला नाहीये. पण भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी ए आघाडीला मात्र यावेळी बहुमत मिळाले. बीजेपीच्या मित्र पक्षांना जवळपास त्रेपन्न जागा मिळाल्या आहेत. म्हणजेच बीजेपी प्रणित एन डी ए आघाडीला यावेळी दोनशे त्र्याण्णव जागा मिळाल्या असून त्यानंतर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ देखील घेणार होते. तर मग नुकत्याच पार पडलेल्या या शपथविधी सोहळ्यासाठी जगभरातील अनेक मान्यवरांना निमंत्रित करण्यामध्ये आले होते. यामुळे संपूर्ण देशाचे लक्ष या शपथविधी सोहळ्याकडे लागले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी समवेतच कोणकोणते मंत्री या सोहळ्यामध्ये शपथ घेणार याकडे देखील साऱ्या शेतकऱ्यांचे लक्ष लागून होते. अशातच देशभरामधील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी आनंदाची आणि कामाची बातमी देखील समोर येत आहे. ती म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी लवकरच हमीभावाची घोषणा करण्यामध्ये येणार आहे. सोयाबीन, कापूस, तूर अशा विविध पिकांच्या हमीभावामध्ये वाढ देखील आता करण्यामध्ये येणार आहे. तसेच नरेंद्र मोदी सरकार केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीमध्ये याबाबतचा निर्णय घेऊ शकते असे देखील म्हटले जात आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की दरवर्षी जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये खरीप हंगामातील पिकांसाठी हमीभाव जाहीर करण्यामध्ये येत असतात. फक्त जून दोन हजार एकोणीस मध्ये हमीभाव जुलै महिन्यामध्ये जाहीर करण्यामध्ये आले होते, कारण की त्यावर्षी निवडणूक होती आणि यावर्षी देखील लोकसभा निवडणुका होत्या आणि यामुळे हमीभाव जाहीर करण्यामध्ये थोडासा उशीर सरकारला होऊ शकतो. दरम्यान आज आपण सोयाबीन, कापूस, तूर अशा विविध पिकांच्या हमीभावामध्ये किती टक्क्यांची वाढ होऊ शकते याविषयी अगदी थोडक्यामध्ये देखील माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मग हमीभावामध्ये किती टक्क्यांची वाढ करण्यामध्ये येणार आहे? तर कृषी मूल्य आणि किंमत आयोगाने खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी खरीप हंगामातील पिकांचे हमीभाव किती वाढवले गेले पाहिजेत याची देखील शिफारस केलेली आहे. आणि या शिफारशीनुसार कापसाच्या हमीभावामध्ये पाच ते सात टक्के, सोयाबीनच्या हमीभावामध्ये पाच टक्के आणि तुरीच्या हमीभावामध्ये दहा टक्के तसेच उडीदाच्या हमीभावामध्ये दहा टक्के वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. म्हणजे खरीप पिकांच्या हमीभावामध्ये पाच ते दहा टक्क्यांची वाढ करण्याची शिफारस सदर आयोगाने केली आहे. पण केंद्रीय मंत्रिमंडळ आयोगाच्या या शिफारशीवर नेमका काय निर्णय घेते आणि हमीभावामध्ये किती रुपयांची वाढ होते हे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये स्पष्ट होऊ शकणार आहे. तर मग अशा प्रकारे मोदी सरकारच्या पहिल्याच केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अशा प्रकारचा एक मोठा निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. आणि अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.